तर मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण उमेश भाऊच्या दुसऱ्या म्हणजे सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. त्यांचाच प्लॉट आहे सोयाबीनचा. हा सुद्धा SRT पद्धतीनेच म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञानाने लागवड केलेली आहे याची. तर तुम्ही बघू शकता सोयाबीन सुद्धा वाढ चांगली झाली आहे. तर उमेश भाऊ, या सोयाबीनला किती दिवस झाले?
हे सोयाबीन 29 जूनचं टोकन.
एक कोणती तुम्ही टोकन केलं?
टोकनच माझं सहावं पीक आहे.
सहावं पीक आहे. म्हणजे याच्या आधी तुम्ही म्हणजे किती काय पराठी होते का काय होते?
नाही, याच्या अगोदर इथे चना होता.
चना होता. म्हणजे पाहू शकतो चण्याचे इथे म्हणजे दिसत नाही कुठे, काय पण जसे म्हणजे ते वाळून गेले, सडून गेले म्हणता येईल चण्याचे
चण्याचे खोटे नाही पडले असेल, वाळू पडलेले आहे त्यास.
जेव्हा तुम्ही टोकन केलं म्हणता तेव्हा सध्याची परिस्थिती काय होती सुरुवातीची? याच्यावर सुद्धा काय असेल?
हो, याच्यामध्ये कसं जेव्हा आपण उन्हाळवाई करतच नाही, याच्यामध्ये तेच बेड होते जुने, 3 वर्ष झाले होते. यावर्षी आपण त्या बेडले माती चढवली, माती चढवली आहे आणि माती चढल्या याच्यावर जे जुने बघू शकतो तुम्ही ते तिथे दिसते ते हुडा आहे, याच्यावर आपण 150 ml ग्लायसेल घेतलं टोकन करायच्या 3 दिवसा अगोदर.
माती चढून
त्याच्यात 100 ग्रॅम युरिया आणि लिंबू, जो काही बारीक ऊत आला होता तो सगळा मला त्याने सल्ला केला.
आणि
आणि तिथून 3 दिवसानंतर आपण एकरी 15 किलो टोकन केलेली आहे आणि जात आहे बूस्टरची 77-77 यावर्षी आली, बूस्टर कंपनीची 77-77.
बुस्टरची चांगली वाढ झालेली आहे. मग हा तुम्ही टोकन केलं म्हणतात, मग याला खताचं नियोजन कसं केलं?
नाही, यावर्षी आपण याला खात टाकलेलं नाही.
खत म्हणजे सोयाबीन अजूनही खत दिलं नाही तुम्ही?
नाही नाही नाही, सुपर फॉस्फेट नाही, DAP नाही, युरिया नाही, काहीच नाही.
काय बेसल डोस काय?
नाही नाही, बेसल डोस आता नाही, कारण आता आपलं जमीन बलवान झाली.
हो, कारण की मी
कारण जमीन बलवान पीक पैलवान.
तर आता आम्ही सुद्धा यावर्षी पेरणी केली, तर आम्ही पारंपरिक पद्धतीने सोयाबीनची पेरणी केली. तर त्यामध्ये आम्ही एकरी एक बॅग म्हणजे 30 किलो सोयाबीन आणि त्याच्यासोबत एक बॅग रासायनिक खताची DAP समजा की 12-32-16 असे चांगले खत ते पेरणी केली. आणि त्याच्यासुद्धा ते सुद्धा सोयाबीनमध्ये याच्यापेक्षा लहान आहे. तर असं म्हणू शकतो काय, हे टोकन केलं म्हणून सोयाबीन एवढं वाढलं का तुमची जमीनच म्हणजे असं म्हणता येईल का रासायनिक खताची तिला गरज नाही?
आता कसं झालं, हे झाले आपले 3 वर्ष पूर्ण, चौथं पीक आहे समजा, सहावं पीक आहे, चौथं वर्ष आहे आणि आता आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढले आहे.
मग त्याच्या आधी जेव्हा टोकन पद्धतीने तुम्ही सोयाबीन लावत होते तेव्हा मग रासायनिक खत देत होते का सोयाबीन?
त्याचं प्रमाण कमी केलं. पहिल्या वर्षी दिलं, पहिल्या वर्षी बेसल डोस सुद्धा दिला, म्हणजे 3 एकरी 3 बॅग सुपर फॉस्फेट आणि 10 किलो फॉस्फरस हे सुद्धा टाकलेलं आहे. पण आता दुसऱ्या वर्षीपासून मी थोडं दुसऱ्या वर्षी मग एकच बॅग टाकली. यावर्षी मी दोन्ही प्लॉटच्या सोयाबीनमध्ये एक दाणाही रासायनिक खताचा वापरलेला नाही. जे काय ते क्वालिटी मातीच्या भरोश्यावर आहे सगळी.
म्हणजे याच्या बाद सुद्धा तुम्ही द्याल तर नाही सर.
नाही नाही, आता समोर इथे चना येईल, त्यावेळेस तुम्ही लागत पेराच्या दिवशी यात
सोयाबीनला काही वरखत
नाही ना, अजून काहीच झालेला नाही, अजून फक्त खोडकिडीचा फवारा झालेला, सोलोमॅक्स घेतलेला आहे, एकच बॅग सोलोमॅक्स कीटकनाशक.
फवारा झाला का सोयाबीन? तर एक म्हणजे एकच फवारणी झाली, कीटकनाशकाची फवारणी म्हणता येईल, म्हणजे खताची कोणतीच फवारणी आणि फक्त एकरी 15 किलो सोयाबीन टोकन लावलं.
नाही नाही नाही, खताची अजून झाली नाही. एकरी 15 किलो सोयाबीन टोकन आता तुम्ही पाहू शकता 1 किंवा 2 जण.
1 किंवा 2 आहे.
आणि आता या आपला अनुभव झालेला आहे ना, तर सुरुवातीला असं वाटेल, सुरुवातीला का बा कसं होईल, लोकांचा कसं होते, कापताना गंजी खूप मोठी लागली पाहिजे.
हो, म्हणजे असं म्हणणं आहे का जेवढा मोठा ढग लागत तेवढा मोठा उतार येईन बा,
हां, मग या बऱ्याच लोकांना असं वाटते का गंजी मोठी लागली तर उत्पन्न जास्त आहे, पण गंजी मोठी लागली का कुटार जास्त होते, ते खपत, आणि आपल्याला पाहिजे उत्पन्न.
उत्पन्न कमी होऊन जात.
हां
आता पहा, जे एकरी 30 किलो आम्ही म्हणजे पेरतो सोयाबीन, तर असं म्हणता येईल का ते खूप दाट आहे.
हो.
दाट पेरते म्हणजे येणारा कचरा जाता एक वेळा आम्ही सोयाबीन
6 एकर क्षेत्रामध्ये 78 किलो बियाणं लागलं, 25 किलोच्या 3-3 बॅग आल्या. इथे 77 77 आहे, तिथे 612 आहे काही भाग, आणि 3 किलो दुसऱ्यापासून घेतलेला, पण त्याच जातीचं घेतलं 77 77.
पण नाही, सोयाबीनची आपण असं म्हणता येईल का दाट पेरणी आता आमच्या म्हणता येईल का आमच्या गावात म्हण आहे किंवा आमच्या का दाट पेरणी याच्यासाठी करायची बा, का दाट पेरणी केल्यानं मग सोयाबीन झाकून जाते आणि खालचा कचरा येत नाही.
हो नाही, आमच्या गावात आहे ना बरेच जण पेरणार.
कारण की सोयाबीनचं म्हणलं जे तणाचं नियोजन आहे ते आपल्याला तणनाशक जसं पराठीतलं करलं तुम्ही बिनधास्तपणे नाही का, तसं तर करता नाही येणार आहे. सोयाबीनमध्ये एक वेगळं तणनाशक जे म्हणजे सोयाबीनला इजा नाही झाली पाहिजे बा, आणि त्यानं पूर्ण कचरा मरत नाही.
हो.
म्हणजे खूप म्हणजे म्हणता येईल का जे जसं हे काँग्रेस म्हणजे गवत म्हणता येईल का, हे गांजर गवत, रानभेंडी, तसंच वॉशिंग चेल, जे वेल वर्गीय गवत आहे ते सुद्धा मरत नाही बरोबर, आणि जे बाकी हऱ्याळ वळ्याळ मरते.
हो.
मग आणि SRT पद्धतीमध्ये कचरा जास्त होते, मग या कचऱ्याचं नियोजन तुम्ही कसं केलं?
आपण सुरुवातीला ग्लायसेल मारल्याच्या आणि बराच कचरा मारण्यात गेला.
हां, सुरुवातीत
आता नंतर जो ऊत आला होता बारीक, त्याच्यावर आपण वेलवूड कंपनीचं यावर्षी आलेलं पॅट्रोमॅक्स नावाचं औषध एकरी 10 ते 12 पंप पडला, त्या 3 एकरात माझे 36 पंप मारले गेले बिलकुल उभं, म्हणजे बिलकुल कोणताही कचरा त्याच्यातून सुटलेला नाही.
एकरी किती पंप म्हणजे त्याचा
आणि राहिला विषय, काही दिवसांनी हे सोयाबीन झाकत येणार, आणि समजा थोडाफार याच्यामध्ये आपल्याला त्याने शेंगा धरल्यावर उडलावून सुद्धा आपल्याला ग्लायसिल याच्यामध्ये घेता येऊ शकते, कारण आपल्या अंतर खूप आहे.
हो खूप आहे दोन, हो दोन याच्यामध्ये.
आणि हे सगळं दाखणार तुम्ही इथून 15 दिवसांनी.
आणि जो पण हा मधातला कचरा जसा इथं आपण पाहू शकतो,
ते बघा, हा न मरणारा कचरा आहे, म्हणजे जो सोयाबीनमध्ये तणनाशक आहे त्याने हा न मरणारा, मग याचं काय होणार? याचं नियोजन तुम्ही कसं करणार?
आता ह्या जो आहे याचा बूड पहा तुम्ही, ह्या जुना कचरा 2 वर्षा अगोदरचा, पण हे तणनाशकानं मारून मारून ह्या जागच्या जागेवर गुंडाळत मरत नाही आहे, पण तो वाढतही नाही आहे.
म्हणजे तर खूप मोठा आहे.
राहिला ह्या प्रश्न, हे जेव्हा मोठं होईल तेव्हा आपण याने वरून कापून घेऊ, कापून घेऊ.
वरून कापून
आपल्या पिकासोबत तो स्पर्धा करणार नाही.
नाही, म्हणजे सोयाबीनमध्ये जे येणारं गवत म्हणता येईल जे न मरणारा गवत आहे त्याचं सुद्धा तुम्ही नियोजन करता.
हा
जेव्हा कापणीची वेळ येईल याला तेव्हा म्हणजे डायरेक्ट
हो, डायरेक्ट कापलं का बस त्याच्यावर पाणी देऊन तणनाशक मारलं का दुसरं चना टोकन आपली चालू होती तिसऱ्या दिवशी.
आणि तुम्हाला काय वाटते, तुम्हाला याच्या आधी तुम्ही म्हणता टोकन केलं आणि SRT पद्धतीने तुम्ही सोयाबीन सुद्धा घेतला आहे यात, तर एकरी तुम्ही किती उत्पन्न घेतलं?
हो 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 12 क्विंटलपर्यंत आपली झालेलं आहे सोयाबीन भेटलेला 12 क्विंटल मागच्या वर्षी.
एकरी 12 किलो मागच्या वर्षी.
हे नाही, मागच्या वर्षी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ सुद्धा सांगितलं होतं. मागच्या वेळेस हे आलं होतं आपलं ॲलोमोजाक, माझ्याकडे होती जात फुले किमया, तरी पण मला तिथं 9 पोते उतरले.
हां, येलो ते लेट व्हरायटी आहे
नाहीतर गेल्या वर्षी आमच्याकडे सोयाबीनचे ॲव्हरेज 2, 1, 3 असेच होते.
ना.
पण मी टोकनमध्ये असताना SRT म्हणून मला 9 पर्यंत तरी झालेला आहे.
आणि आता यावर्षी म्हणजे तुम्ही लेट व्हेरायटी नाही, अर्ली व्हेरायटी त्याच तर तुम्हाला काय वाटते म्हणजे यावर्षी म्हणजे 10च्या वर तर म्हणजे जसं जे पारंपरिक शेती आहे ते एकरी 30 किलो पेरते त्याच्यापेक्षा म्हणजे त्याच्या एवढा किंवा त्याच्यापेक्षा जास्त भेटू शकते.
हो, 10च्या वर तर मिळालंच पाहिजे. आणि हो, इथे महत्वाचं कसं आहे, 15 किलो आपला बियाणंच वाचलेला आहे. पहिले सुरुवातीलाच आपल्या पहिली बचत झालेली आहे.
म्हणजे सुरुवातीला त्या अजून तुम्ही अजून खत नाही दिला त्याच्या
खत नाही दिलं दुसरी बचत आहे. समजा 8 पोते जरी झालं, 8 क्विंटल, तरी आपलं उरणारी रक्कम जास्त आहे. कारण खर्च झाला हा तो बरोबर 10च्या वरच जात.
म्हणजे 10 क्विंटल झाल्यासारखं म्हणजे उत्पन्न चांगलं येऊ शकते. आता हे अजून 15-20 दिवसांनी दाटून जाणार, म्हणजे येणारा कचरा जो आहे
आता तुम्ही पाहू शकता. बिलकुल बिलकुल. कारण ह्याला आज 1 महिना 2 दिवस झाले.
1 महिना 2 दिवस आणि खत अजून दिलं नाही तरी आता खत देणार सुद्धा नाही, पण वाढ चांगली झाली आहे.
खत नाही, आता द्या, खत द्यायचा विषय नाही. त्याच्यामुळेच माती पैलवान तरी पीक पैलवान.
आता यावर फक्त तुम्ही यावर आता तुम्ही फक्त कीटकनाशकाचे फवारणी घ्या.
हा, आता घेऊ, आता आपण फुलोऱ्याचा आणि कीटकनाशकाचा घेऊ.
आता 8 ते 10 दिवसांना फुलावर येणार.
हे येणार 40 दिवसात ते फुलं काढणं चालू होत.
खूप चांगलं असं नियोजन केलं तुम्ही सोयाबीनमध्ये सुद्धा, कारण की आपण पाहू शकतो कचरा खूप कमी आहे. आता आपण पेरतो सुद्धा सोयाबीन, त्या सुद्धा शेतामध्ये आपल्या पारंपरिक शेतीमध्ये सोयाबीनमध्ये यावर्षी खूप कचरा आहे पाण्या करताना, कारण की पाणी खूप होत आहे, तणनाशकाचे फवारणी थोडे बरोबर बसत नाही, बसला तर पाणी येऊन जाते असं आपण पाहत आहोत. पण SRT पद्धतीने शेती करून शून्य मशागत करून सुद्धा सोयाबीनमध्ये टोकन पद्धतीने शेती करून यांनी चांगलं असं तणाचं नियोजन केलं आहे.